आओ, ऐकलं का? मला एक हजार रुपये द्या बरं.
कायला पाहिजे तुला हजार रुपये?
मला ना ब्युटी पार्लरला जायचं आहे. हा, हजार रुपये द्या.
हा.
तोंडात एक दात राहिला नाही, आता तुला नखरे करायला सुचते का?
करणारे नखरे म्हातारी काय लगेच म्हातारी झाली का मी? तोंडात दात नाही गेला ना दात मी बसून आणेन नवीन. पण तुम्ही नका जास्त बोलू. मला हजार रुपये द्या, ब्युटी पार्लरला जायचं आहे मला.
अगं आजी, पण तू एवढी सुंदर दिसती, काय तुला ब्युटी पार्लरची गरज आहे बरं?
अगं आता काय झालं माहित आहे का तुला? ते महिला दिन होता बघ, तेव्हा बायको अगो लय भारी भारी नटून आल्या होत्या बघ. हा, मला बी वाटलं बघ कुठं तरी थोडस आपण पण नटावं की वाटलं बघ. हा, म्हणून नटायला चालली होती. तुमचं काय होतंय हो? तुमचं काय दुखतंय काय? हा, मी पण सरपंचाची बायको हाय. हा, तुम्हाला काय कमी वाटली काय मी?
तुला म्हातारपणात कशाला नटायला पाहिजे ग?
काय नटणार आहे का? मला जीव नाही काय? हा, मी पण नटणार आहे. मला बायकांना त्या दिवशी बघून कसं तरी कसं तरी झालंय मला. अगं पिंकी, तुला माहित आहे काय? अगं ते ब्युटी पार्लर मध्ये म्हण, हा तिथं म्हण केस बी देऊन देतात म्हणा. अगं देतात की?
हा देतात की. तुझे पण दूध चल, तुझे आपण स्पा करूया, परत तुझं हेअर वॉश करूया, चांगले चांगले मोठे मोठे महाग महागाचे शॅम्पू लावूया.
हा हा
मग तुझे एवढे चांगले होतील ना केस, तुला हिरोईन अशी हिरोईन सारखी दिसशील बघ.
हा बाई लय भारी दिसन काय ग?
होय.
होय, हे बघ तुझा आजा कसा दिसतोय काळा कुठ.
हा,
हा, तेवढंच राहिलंय आता, तिला तरुणीच करून आण.
माझ्या आजीला आता हिरोईनच बनवून आणते मी.
हा, ठेवत नेऊन तिला कुठेतरी. बायको तसली आणि नात बी तसलीच निघाली.
आजे चल ग, तुला ब्युटी पार्लरला घेऊन जातो.
हा, मी येतो.
हा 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 चल.
हा, जाऊया आपण पार्लर मध्ये. ह्यांना राहू दे इथंच वक्त्या तोंडाचे, कधीच चार चार दिवसाला आंघोळ करत नाहीत आणि मन पै नाहीत ते नाहीत, नुसतं नाव ठेवत राहतात. चल ग चल पिंकी, आपण जाऊन येऊ. हा, आणि म्हण बाहेर गेलो की म्हण पाणीपुरी पण लय खातात म्हण.
हा हा चल.
अगं पुरी चांगलं असतं का ग ते?
तू पाणीपुरी खाल्ली नाहीस व्हय?
नाही ग माय, कधीच खाल नाही. हा तुझा आज जा कुठंच नेल नाही बघ मला कधीच. उग ते बहिणीच्या घरी लेक्याच्या घरी नेते, फरार हाकलून आणते. कुठं माय चहा बी पाजवीत नाही ग माय तुझा आज जा. पाणीपुरी चारतीस काय मग मला?
हा चल की, तू तुला सगळंच खाऊ घालतो आता. मंचुरियन खातेस का चायनीज?
सगळंच खावता पण. चल एन्जॉय करू ता.
हा, चायनीज खाऊ घालतो तुला, चल.
हा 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 ओ देताय ना पैसे?
मोमोज मोमोज.
तिकडं खपा, मी पैसे देत नसतोय, माझ्याकडे पैसे नाही.
होय हो, देताय ना हजार रुपये? पार्लरला जायचं आहे मला.
कुठं खपायचं तिकडं खपा, मी एक पैसा देत नसतोय.
बाई लय अवघड आहे ग माया नवऱ्याचं. दुसरी जर कोणती बायको असली असती तर कधीच बोंबलून गेली असती. मा एक रुपया कधी देत नाही. कोण्या माकडाने ह्यांना सरपंच केले काय माहिती बाई. एक रुपया नसतो कधी खिशामध्ये. उठले की सुटलं.
नाही देत की मग आता पैसे?
नाही नाही.
आजे तू नको काळजी करू, मी तुला देते, चल लवकर.
चल बाया चल, ह्या म्हाताऱ्याचं काय होत नाही. हे हे पण म्हातारा राहून जाते, मला पण म्हातारच करते बाई. चल मला चांगलं पार्लर मध्ये घेऊन जाऊ.
हा तुला चांगली आता नवरीच करून आणते बघ तू आता.
हा
हा नवरीच करू ना आणि दुसरं लग्न बी लावून टाकू ना.
काय बाई, हा नवरा आहे का काय आहे? ह्या नवऱ्याच्या ना जिबीला काय हाडच नाही. पिंकी चल ग चल, आता बघा कशी मजाच मजा करतो आम्ही जाऊन दोघी. हा मस्त आम्ही पाणीपुरी बिरी खाऊन येतो रस्त्याला जाऊन. हा बघा आता.
बोंबलत जा त्या रस्त्याने, तिकडच राहा, कारण घरी ते कशाला येतं आता.
चल ग पिंकी चल, आता आपण घरला जेवण, चल आपण मेकअपच करून येऊ आता. चल, हे ओळखूच ना आपल्याला. चल पिंकी चल, पिंकी चल, हे माय चल, गुडघे दुखले चल. मी बी सरपंचीन आजी आहे, हा माझा बी नाद करायचा नाही. म्या बी बघ आता कशी निर्मळ निर्मळ तोंड धुवून येतो की नाही आता.